बघून वाटत असेल की हा मोतीचूरचा लाडू आहे, पण अजिबात नाही. बघून वाटत असेल की गुलाबजामुन असतील किंवा रसमलाई किंवा अंगूरमलाई, पण अजिबात नाही. विश्वास करा, अगदी 4 ते 5 साहित्यामध्ये आपण गाजरापासून ही रेसिपी बनवलेली आहे. गाजरचा हलवा आपण प्रत्येक वेळेस बनवतच असतो. या हिवाळ्यामध्ये ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. ना किसायचं टेन्शन ना काही, अगदी कमीत कमी साहित्यात झटपट बनवून तयार होते. महत्त्वाचं म्हणजे नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे, अशा वेळेस तुम्ही काही गोडाचा पदार्थ बनवायचा विचारत असेल तर ही रेसिपी अगदी युनिक आणि परफेक्ट आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी येथे आपल्याला ना थोडंसं दूध आटवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धा लिटर फुल फॅट गाईचं दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आटवण्यासाठी ना शक्य असेल तर जाड तळाची कढईचा येथे आपल्याला वापर करायचा आहे. आता हे दूध लवकरात लवकर मस्त घट्टसर व्हावं यासाठी यामध्ये मी ना डेअरी व्हाईटनर ॲड करत आहे, म्हणजेच मिल्क पावडर. यामुळे काय होईल, आपलं जे दूध आहे ते लवकर आटल्या जाईल, अगदी स्मूथ होईल. थंड असतानाच आपल्याला हे मिल्क पावडर यामध्ये ॲड करून लगेचच मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की गरम दुधामध्ये आपण बघतो जर मिल्क पावडर ॲड केलं की त्यामध्ये गाठी पडतात. तसं होऊ नये म्हणून थंड दुधामध्येच आपल्याला मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिल्क पावडर इथे मी ना 2 ते 3 टेबलस्पून वापरलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरती याला आपण कमीत कमी अर्ध होईपर्यंत आटून घेणार आहोत. तर इथे ना कमीत कमी 10 मिनिटं झालेली आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता दुधाची जी काही क्वांटिटी आहे ते बऱ्यापैकी कमी झालेली आहे. आता यामध्ये ना आपण काही सुकामेव्याचे काप घालूया. इथे मी ना 1 चमचा भरून पिस्त्याचे काप आणि 2 चमचा भरून मी इथं काजूचे काप घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग यामध्ये ड्रायफ्रूट कमी अधिक ॲड करू शकतात. आता व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये आपल्याला गोडवा ॲड करण्यासाठी इथे मी मोजून 2 टेबलस्पून साखर घातलेली आहे. साखर आपल्याला खूप जास्त घालायची नाही, याचं कारण तुम्हाला मी पुढे सांगेलच. फक्त 2 टेबलस्पून साखर घातलेली आहे आणि परत एकदा हे दूध आपल्याला साखर वितळेपर्यंत छान असं आटवून घ्यायचं आहे. साखर चांगली वितळली गेली की यामध्ये आपल्याला ना 1 चमचा भरून ना इलायची पावडर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि आपली जी बासुंदी आहे इथं तयार झालेली आहे. लक्षात घ्या, इलायचीचा फ्लेवर आपण खूप जास्त दुधामध्ये उकळून घेतला तर त्याचा फ्लेवर पूर्णपणे निघून जातो. म्हणून इलायची ॲड केल्यानंतर फक्त एक उकळी आणायची, त्यामुळे आपला जो इलायचीचा फ्लेवर आहे तो दुधामध्ये छान असा उतरेल आणि त्याचा फ्लेवरही गायब होणार नाही. म्हणून फक्त एक उकळी आणायची आणि दूध आपलं व्यवस्थित इथं तयार झालेलं आहे. आता हे दूध आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. आता जोपर्यंत हे दूध थंड होत आहे तोपर्यंत आपण इथं पुढची प्रोसेस करूया. तर इथे मी ना टोटल अर्धा किलो इतपत गाजर घेतलेला आहे.
हे गाजर स्वच्छ धुवून याची जी सालं आहे ती काढून घेतलेली आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, गाजरचा हलवा बनवताना त्यांना कलर छान येत नाही. त्याचं कारण काय, आपण जेव्हा अशी जाड जाड गाजरं आणतो तर त्यामध्ये जो काही पांढरा भाग आहे तो खूप जास्त असतो आणि फक्त एवढ्यामुळे ना आपले जो काही गाजरचा हलवा असो किंवा बर्फी याला छान असा लालबुंद कलर अजिबात येत नाही. म्हणून आणताना शक्य असेल तर मध्यम जाडीचे असे आपल्याला गाजर आणायचे आहे. तर इथे मी ना फक्त दाखवण्यासाठी एक जाडसर गाजर आणलं होतं आणि बाकीचं सगळे असेच आणलेले आहे बारीक बारीक. आता हे गाजर आहे ना आपल्याला आहे ना छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर ग्रेटर असेल तर तुम्ही ग्रेटरने याला ग्रेट सुद्धा करून घेऊ शकतात, पण इथे मी तुम्हाला अगदी शॉर्टकट प्रोसेस दाखवणार आहे. यासाठी ना आपल्याला आहे ना जे काही गाजर आहे त्याला आहे ना छोट्या छोट्या पीसेसमध्ये असं कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळे गाजर असे छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतलेले आहे. आता हे आपण बारीक करून घेऊया. इथे शक्य असेल तर तुम्ही मिक्सरचा वापर सुद्धा करू शकतात, पण इथे मी ना माझ्याकडे चॉपर आहे तर यामध्येच हे मी तुम्हाला चॉप करून दाखवणार आहे. आणि खरं सांगते याचा रिझल्ट अगदी अप्रतिम येतो. मिक्सरमध्ये जर ही प्रोसेस जर अप्लाय केली ना तर काय होतं, सगळे जे गाजराचे पीसेस आहेत ते एकसारखे असे बारीक होत नाही, काही खूप बारीक होऊन जातात आणि काही खूप जाड राहतात, तर असा प्रॉब्लेम येतो. पण चॉपरमध्ये असा काहीही प्रॉब्लेम येत नाही. बघू शकतात अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये आपला जो गाजर आहे किती छान असा चॉप झालेला आहे, अगदी फाईन असा झालेला आहे, अगदी पेस्ट सुद्धा झालेली नाही आणि खूप जास्त जाडही नाही, अगदी परफेक्ट असा चॉप हा झालेला आहे. तर काही अशा प्रकारे मी हा गाजर व्यवस्थित असा चॉप करून घेतलेला आहे. चला अगदी कमीत कमी मेहनतीमध्ये गाजर चॉप झालाय. आता जे काही मेहनत करायची ते इथं करायची आहे. तर त्यासाठी एका कढईमध्ये मी मोजून 1 टेबलस्पून साजूक तूप घेतलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये ना मी 1 टेबलस्पून बारीक रवा ॲड करणार आहे. आता हा रवा आपल्याला छान असा मंद फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. आता रवा घातल्यामुळे काय होतं, गाजरचा जो काही हलवा आहे तो शिजल्यानंतर त्याला एक छान अशी बाइंडिंग येते आणि त्यामुळेच तो एक छान असा शेप धरतो. म्हणून खूप जास्त नाही, अगदी 1 चमचा भरून आपल्याला बारीक रवा यामध्ये ॲड करायचा आहे. इथे मी रवा अगदी 2 मिनिटांसाठी छान असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जो काही बारीक चिरलेला गाजर होता तो सुद्धा यामध्ये ॲड करूया. मी इथं बारीक चिरलेला म्हणते कारण की आपण चॉपरमध्ये केलंय म्हणून. तुम्ही इथं ग्रेट केला असेल तर ग्रेट केलेला गाजर सुद्धा इथे ॲड करू शकतात. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग, तुमच्याकडे जे काही अप्लायन्स आहे त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही गाजर हा ग्रेट किंवा मिक्सरमधून दळून घेऊ शकतात. तर गाजर ॲड केल्यानंतर आपल्याला गाजर तुपासोबत आणि रव्यासोबत कमीत कमी 5 मिनिटांसाठी छान असा परतून घ्यायचा आहे. यामुळे काय होईल, यामध्ये थोडासा सॉफ्टनेस सुद्धा येईल आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्राचं जे काही मॉइश्चर आहे ते सुद्धा कमी होईल. आता 5 मिनिटांसाठी गाजर व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला मोजून 1 कप इतपत दूध ॲड करायचं आहे. दूध ॲड केल्यामुळे काय होईल, आपले जे काही गाजर आहे ते छान असे सॉफ्ट होतील आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एक्स्ट्राचा खोवा वगैरे घालण्याची काहीही गरज पडणार नाही. फक्त लक्षात घ्या, अर्धा किलो गाजरासाठी इथे मी ना मोजून 1 कप भरून दूध घेतलेलं आहे. खूप जास्त प्रमाणात दूध अजिबात घालू नका, नाहीतर तुम्हाला याला आटवण्यासाठी ना खूप जास्त वेळ द्यावा लागेल. येथे मी झाकण लावून हा जो गाजरचा हलवा आहे कमीत कमी 5 ते 7 मिनिटांसाठी मीडियम टू लो फ्लेमवरती छान असा शिजवून घेतलेला आहे. बघू शकतात यामधलं जे काही मॉइश्चर आहे बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आता यामध्ये आपण साखर घालूया. इथे मी ना 1/4 कप साखर घातलेली आहे. गाजर आपले बऱ्यापैकी गोड होते त्यामुळे इथं फक्त 1/4 कप साखर घातलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे आपण जी काही बासुंदी बनवली ती सुद्धा गोड आहे आणि हे सुद्धा गोड आहे, म्हणून आपल्याला ते सगळं बॅलन्स करण्यासाठी ना बासुंदीमध्ये आपण थोडं कमी गोड घातलेलं होतं. आणि हा जो काही गोडाचा पदार्थ आहे हा व्यवस्थित मेंटेन होतो जर तुम्ही हीच रेशोने जर साखर ॲड केली तर. खूप जास्त साखर अजिबात घालू नका, नाहीतर हे गोड अजिबात खाल्ले जाणार नाही. अगदी अचूक प्रमाण मी साखरेचं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता साखर ॲड केल्यानंतर हे जे मिश्रण होतं अजून जास्त पातळ झालेलं होतं आणि मीडियम फ्लेमवरती कंटिन्युअसली स्टर करत याला शिजवताना मला कमीत कमी 10 ते 15 मिनिटं झालेली आहे. आणि आता तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी बऱ्यापैकी ड्राय झालेली आहे. आता हे व्यवस्थित तयार झाले की नाही हे तुम्हाला कशावरून कळेल, तर यासाठी मी तुम्हाला एक छान अशी ट्रिक सांगते. ज्यावेळेस हे जे मिश्रण आहे स्वतःहून पॅनला सोडायला लागेल त्यावेळेस समजून जायचं की आपलं जे मिश्रण आहे ते तयार आहे. आणि जरी तुम्हाला हे कळत नसेल तर दुसरी महत्त्वाची ट्रिक सांगते. हे मिश्रण हलकंसं हातावर घ्यायचं आणि गार करायचं आणि बघायचं, याची छान अशी जर गोळी बनत असेल ना तर समजून जायचं मिश्रण तयार आहे. पण इथं तुम्ही बघू शकता हे मिश्रण हाताला अगदी चिटकत आहे, म्हणजेच याला अजून थोडा वेळ आपल्याला शिजवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मीडियम टू लो ठेवलेली आहे आणि हे मिश्रण अजून आपल्याला 5 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मधून मधून चेक करत राहा की हा व्यवस्थित गोळीबंद होत आहे की नाही त्यासाठी. तर येथे मी ना हलकंसं मिश्रण गार करून घेतले आणि बघू शकतात हे हाताला अजिबात चिटकत नाही, व्यवस्थित शेप सुद्धा होल्ड करत आहे. म्हणजेच आपलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित इथे तयार झालेलं आहे. तर टोटल हे बनवण्यासाठी मला 17 ते 18 मिनिटं लागलेली आहे. आपली जी काही प्रोसेस आहे, मेहनत आहे ती सगळी फक्त इथंच आहे. पण विश्वास करा ही जी काही मेहनत आहे ना ती अगदी वर्थ it आहे. तर असो, आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडीशी इलायची पावडर आणि सोबतच काजूचे काप ॲड करूया. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही दोन्हीही जिन्नस स्किप करू शकतात. आता हे व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया आणि आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. याला लगेचच काढून आपण थंड करून घेऊया. आता पुढची प्रोसेस आपण अगदी थंड झाल्यानंतर करून घेऊया. तर 10 मिनिटांनंतर हे जे मिश्रण आहे व्यवस्थित असं गार झालेलं आहे, अगदी हाताला सोसवेल इतपत हे गार झालेलं आहे. आणि बघू शकतात अगदी हाताला तेल तूप लावायची काहीही गरज पडत नाही, तरी सुद्धा हे किती छान असे बॉल याचे बनवून तयार होत आहे.
तर येथे मी छोट्या छोट्या लिंबाच्या साईजचे हे गोल असे गोळे करून घेणार आहे आणि बघू शकतात किती छान असे हे दिसत आहे. अजिबात आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही, अगदी नैसर्गिकरित्या याला कलर आलेला आहे. फक्त सांगितलेल्या जे काही टिप्स आहेत त्या फॉलो करा आणि तुमचाही जो काही गाजरचा हलवा आहे किंवा गाजरची बर्फी किंवा ही नवीन रेसिपी, तुमची जी रेसिपी आहे गाजरची अगदी परफेक्ट बनेल. फक्त सांगितलेल्या टिप नक्कीच फॉलो करा. तर याचे मी ना लिंबाच्या साईजचे छान असे छोटे छोटे लड्डू बांधून घेतलेले आहे. हे लाडू तुम्ही असेही जरी खाल्ले ना तर खूप चविष्ट लागतात. येथे मी हे जे गाजरचे बॉल आहे ते छान अशा बासुंदीसोबत सर्व केलेले आहे आणि खरं सांगते, हा जो कॉम्बिनेशन आहे ना अगदी अप्रतिम लागतो चवीला आणि महत्त्वाचं म्हणजे दिसायलाही युनिक आहे आणि खायलाही खूप छान लागतो. सध्या इंस्टाग्रामवरती खूप trending आहे म्हणून एकदा तरी ट्राय करायलाच हवंय आणि तसंही नवीन वर्ष लवकरच सुरू होणार आहे म्हणून ओकेजनसुद्धा आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला subscribe नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूयात. Bye bye.